नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्यासोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. बेडकीहाळ येथील उषाराणी हत्तीचे निधन, गावकऱ्यांना अश्रू अनावर, अंत्यदर्शनासाठी मोठी गर्दी. पाहूया सविस्तर बातमीपत्र. निपाणी तालुक्यातील बेडकीहाळ येथील शांतीनगर परिसरातील पाटीलमळा हत्तीगृहात गेल्या बऱ्याच वर्षापासून वास्तव्यात असलेल्या श्री क्षेत्र कोथळी शांतिगिरी आश्रमात हत्ती उषाराणी वय वर्षे एकोणपन्नास या हत्तीचे शनिवारी हृदयविकाराने निधन झाले. आचार्यरत्न देशभूषण मुनी महाराज यांनी कोथळी ट्रस्टसाठी एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये हत्तीचे पिल्लू आणले होते. हत्तीसाठी खास करून बनवलेल्या गृहात गेल्या पस्तीस वर्षापासून असल्याने बेडकीहाळसह परिसरात गावकऱ्यांना त्याचा विशेष लळा लागला होता. उषाराणीच्या निधनाची बातमी कळताच परिसरातील नागरिक व महिलांनी उषाराणीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी बऱ्याच जणांना अश्रू अनावर झाले. यावेळी नांदणी मठाचे स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी उपस्थित राहून श्रद्धांजली वाहिली आहे. त्याचबरोबर उपस्थितांनी उषाराणीच्या पार्थिव देहावर पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली आहे. माऊत बासू लक्ष्मेश्वर हे करत होते. उषाराणी हत्ती आजवर शेकडो पंचकल्याण महाहस्तकाभिषेक पूजात सहभागी झाली होती. तर ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज यांच्या वर्षातून होत असलेल्या दसरा, दिवाळी व धुळवड पालखी सोहळ्यात सहभागी होऊन पालखीस पुष्पहार अर्पण करून मानवंदना देत असे. तर जाणता राजा मालिका व पिक्चरमध्ये सुद्धा काम केले होते. सायंकाळी क्रेनच्या सहाय्याने खुल्या ट्रकमध्ये मृतदेह ठेवून वाद्यांच्या गजरात उषाराणीचे मिरवणूक काढून कोथळी येथे विधिवतपणे अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. यावेळी बेळगाव, कोल्हापूर, विजापूर जिल्ह्यातील जैन बांधव नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.